नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
तीन चार राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया, तूप रोटी खाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
मोर्चा घेऊन आलेलो आहे. याचं कारण असं आहे की या सगळ्या प्रकरणात मुरलीधर मोहोळ आणि देवेंद्र फडणवीस दोन होते. काल ज्या ज्या प्रकारातून ते हवाला देतात, त्या गोखले ट्रेडरनी जो मेल मुरलीधर मोहोळांना केलाय तो जर त्यांनी राज्याचे धर्मादाय आयुक्त, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे नोंदणी निरीक्षक किंबहुना महापालिकेच्या आयुक्तांना केला असता तो समजू शकतो असतो. पण या ठिकाणी त्यांनी मुरलीधर मोहोळांना मेल केला, याचा अर्थ क्लिअर आहे की मुरलीधर मोहोळ या एकूणच सगळ्या प्रकरणाचे सूत्रधार आहेत. मुरलीधर मोहोळांमुळे त्यांनी दोनशे तीस कोटी रुपये गुंतवले, ते परत मिळणार नाही, त्याच्यामुळे मुरलीधर मोहोळांकडूनच ते वसूल करून घेण्यात यावे म्हणून त्यांनी मेल केला. त्याच्यामुळे याच्यामध्ये मुरलीधर मोहोळ हे त्याचे सूत्रधार आहेत किंवा त्यांच्या पाठीशी असणारे देवेंद्र फडणवीस या ठिकाणी सूत्रधार आहेत. त्याच्यामुळे आज या धर्मादाय आयुक्त कार्यालयावर आम्ही त्यांच्या घेऊन आलो. याचं कारण आहे की तर घरात रद्द करण्यात यावा या धर्मादाय आयुक्त कार्यालयातून किंवा या ठिकाणी त्या सहकार खात्याकडून ज्यांनी ज्यांनी मुरलीधर मोहोळांना आणि गोखलेंना मदत केली असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावी ही आमची मागणी आहे. ज्या महापालिकेला ट्रस्टच्या नावाने परवानगी देऊन एक एफ एस I extra लाटला, कारण ट्रस्टच्या नावाने जर परवानगी दिली तर एक एफ एस I जास्त मिळतो. त्या अनुषंगाने महापालिकेची फसवणूक केली, महापालिकेच्या फसवणूक केल्याप्रकरणी सुद्धा मोहोळांवर आणि गोखलेंवर गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची मागणी आहे. त्यांचा गुन्हा दाखल होऊ शकत नाही याची त्या ठिकाणी सरकारने चौकशी करावी. त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणात गोखलेंची पत एवढी वाईट गेली होती का की त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही नॅशनलाइज बँकेने, प्रायव्हेट बँकेने कर्ज दिलं नाही आणि अगदी गोखलेंना त्या ठिकाणी कर्नाटक मधल्या एका पतसंस्थेकडून आणि बुलढाणा एका पतसंस्थेकडून कर्ज घ्यायची वेळ आली. याचा अर्थ क्लिअर आहे या दोन्ही पतसंस्थांचे काही मॅटर हे सहकार मंत्री म्हणून त्या ठिकाणी मुरलीधर मोहोळांकडे पेंडिंग होते आणि ते कुठेतरी मुरलीधर मोहोळांनी त्या पदाचा गैरवापर केला असा आमचा थेट आरोप.
पहिल्या दिवसापासून मोहोळ पुणे शहराची आणि जनतेची आणि जैन समाजाची खोटं बोलतात हे आज परत एकदा सिद्ध झालं. जर मोहोळांचा या खरेदी विक्रीत संबंध नव्हता तर आज गोखलेंनी त्यांना ईमेल पाठवण्याचं कारण काय होतं?
परत नऊ तारखेला निकाल येण्याच्या अगोदर आठ तारखेला खरेदी खत होतं तसं मोहोळांच्या आशीर्वादाच्या बिगर होतं का? चॅरिटी कमिशनर मुंबईचे जे देवेंद्र फडणवीसचे मामे भाऊ आहेत ते पंधरा दिवसामध्ये मान्यता देतात कसे? त्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पार्टनर आहेत असं आमचं स्पष्ट मत आहे. अनेक गोष्टी याच्यामध्ये यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस गुन्हेगाराचा वापर करणं, पुणे शहरामध्ये गुन्हेगारी टोळी वाढणं, जमिनी हडप करणं, स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणं आणि मंदिरं गिळणं, हा जो भस्मासूर मोहोळांचा चालू आहे तो थांबवला गेला पाहिजे. त्यांना राजीनामा द्यायला लावला पाहिजे. आणि मोदी जे म्हणतात न खाऊंगा न खाने दूंगा, आज परत एकदा सिद्ध जर करायचं असेल तर मुख्यमंत्री मोहोळांचा राजीनामा घेतला पाहिजे.